Hi guys, welcome to my channel Babu Fish Mart. तुम्हाला आज माझा गोडाऊन दाखवतो. गोडाऊनवर थंडी पडले ना, त्याच्यामुळे मालाला एकदम शॉर्टेज आले, तरी आपल्याकडे शॉर्टेज नाही, आपण भरपूर माल आणलेला आहे. आज वावी आणलेले आहेत, कमीत कमी 200 किलो वावी आणलेले आहेत आणि प्रत्येक साईज वेगवेगळी आहे. दाखवतो तुम्हाला, पहिले वावीत दाखवतो तुम्हाला. ही बघा, ही वाव बघा, सुपर साईज या 14-15 किलोची वाव आहे आणि सुपर आहे. एक एक कार्टून 60, 65, 70 किलोचं आहे. हे बघा, इथं या तुम्ही, दाखवतो इथे या. हे बघा, हे पूर्ण ही पॅकिंग बघा, बोर्डवाल्याची पॅकिंग आहे. गुजरात जामनगरवरून माल आलेला आहे आणि सुपर आहे. आणखी पण आहे, इथं या. ही 2 नंबर साईज, ही 8-10 किलोची वाव आहे. ही पण पिवली वाव राहणार आहे. हे बघा, सर्व माल पिवलीच राहणार. ही पॅकिंग बघा, सुपर, सर्व पिवलाच माल आहे. आणखी एक साईज आहे, ती पण दाखवतो. ही बघा, ही एक साईज वावी बघा, फक्त पिवलेच वावी राहिला, काली वावी एक पण नाही विकत आपण. सुपर, पूर्ण 3 बॉक्स आलेले आहेत. आणखी दाखवतो तुम्हाला. हा एकरू बघा, एकरू ग्रुपर हामूर 3-3 नावाने ओळखला जातो. एक काटा असतो आणि सुपर असतो एकदम. खायला पण टेस्ट मस्त असतो हा याचा, एक नंबर असतो, सुपर फ्रेश पण असतो. आणखी दाखवतो, हे बघा, हे तांबोसा रेड स्नॅपर, ताजे मासे सर्व, ज्याला रेड स्नॅपर म्हणतात, ते पण एक काट्याचा असतो आणि ताजा बघा किती लालसर तांबोसा बोलतात त्याला. ह्यो पण माल भरून भरून आणलेला आहे. आणि सुरमई दाखवतो, सुरमईची साईज बघा, एक नंबर साईज आहे. साईज बघा किती मोठी आणि सुपर क्वालिटी आहे. ही अलिबागवरून येते, फ्रेश पाण्याची आणि सुपर चिकार माल आहे. बघा इथे या, हे बघा, दोन दोन टपामध्ये आणलेले आहेत आणि पापलेट पण आणले आहेत. हे बघा, दोन साईजमध्ये, ही पाव किलोची एक साईज आहे, अर्धा किलो 2 पीस आणि सुपर. आणखी दाखवतो तुम्हाला, थांबा.
ही साईज,
ही साईज आहे पाव किलो 2 पीस, आणि दादा मालाला जाते, दादाला विचारा, मालाला एकदम शॉर्टेज.
1 किलोला 4.
दादांना विचारा किती जागेवरून माल आणलेला आहे. हे मालाला जातात दादा, विचारा तुम्ही.
हे 4 बंदरावरचा माल आहे. सध्या थंडी आहे म्हणून मालाला खूप शॉर्टेज आहे. 4 बंदरावरून माल जमा केलेला आहे.
कुठंच माल नाही.
हे उत्तनवाला माल आहे, दमणवरून दाडे आले आहेत, रावस आले, रत्नागिरीवरून सुरमे आले. सातपडीची वाव आहे. वाव बघितली ना तुम्ही कशी आहे, एकदम जबरदस्त वाव आहे.
हे बघा, याला येलो फिन टुना म्हणतात. याचे येलो येलो असतात ना, यो पण फर्स्ट क्वालिटीचा असतो खूप आणि ताजा मासा असतो, फ्रेश फ्रेशचा असतो आपल्याकडे. आणखी दाखवतो काय काय आहे.
इथं या, कोलंबी पण आणले बघा.
और लास्ट में ना मेरे को बोला बोला वकील साहब घ्यायला या.
कोलंबी बघा, कोलंबी बघा, कोलंबी. ही सफाल्याची कोलंबी आहे. सफाल्यावरून येतो, म्हणजे रात्री फिशिंग होते आणि सकाळी आपल्याकडे येते. सुपर साईज आहे एकदम. ही किलो 30च पीस बसतील. आणखी दाखवतो तुम्हाला, थांबा. हा तेल बागडा, तेल बघा. हा रत्नागिरीवरून येतो. याच्यात खऊल नसतो, हा एकदम प्लेन असतो आणि सुपर असतो. या अर्धा किलो दोन साईज जरा मोठी आले. आणि गोड पाण्याचा मासा पण आणतो आपण, रहू मासा. हे बघा, हे गोड पाण्याचा मासा आहे रहू आणि ताजा बघा किती फ्रेशनेस. हा कंपनीचा माल असतो, सुपर साईज आणि सुपर. चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब करतील तर मी आणखी नवीन नवीन व्हिडिओ आणि भरपूर मासे असे तुम्हाला दाखवत राहील. आणि माझाच मासे दाखवतो मी तुम्हाला, माझे शॉपचे, दुसरे कोणाचे शॉपचे मासे दाखवत नाही. चॅनलला फॉलो, सबस्क्राईब करा.